नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्रीमंत महाराणी पुतळाबाई राणीसाहेब शिवाजीराजे भोसले यांच्याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. महाराणी पुतळाबाई शिवाजीराजे भोसले. पुतळाबाई भोसले ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी होत्या. पुतळाबाईंचा 15 एप्रिल 1653 रोजी शिवाजीराजांशी विवाह झाला. पुतळाबाई पालकर घराण्यातील होत्या. नेताजी पालकर हे पुतळाबाईचे चुलते होते. त्यांना मूलबाळ नव्हते. महाराणी पुतळाबाई या एक प्रचंड निष्ठावंत राणीसाहेब होत्या. श्रीमंत पुतळाबाई राणीसाहेब यांचे महाराजांच्यावर खूप खूप मनापासून अतिशय अफाट प्रेम होते. राजे पंचतत्वात विलीन झाल्यानंतर पुतळाबाई राणीसाहेब यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे जोडे म्हणजेच पादुका, वाहन किंवा चप्पल उराशी किंवा छातीशी कवटाळून महाराजांच्या चित्तेत प्रवेश केला आणि त्या मराठा इतिहासात सौभाग्यवती सती गेल्या. हा संदर्भ श्रीमान योगी लेखन श्री रणजित देसाई यांच्या पुस्तकातून घेतलेला आहे. महाराजांच्या नंतर स्वराज्याच्या जडणघडणीत त्यांनी मोठे योगदान दिले. महाराजांच्या इच्छेप्रमाणे संभाजीराजांकडे त्यांनी स्वराज्याचा कारभार सुखरूप सोपवला. त्यांचा मृत्यू रायगडावर झाला आणि तेथेच त्यांची समाधीसुद्धा आहे. महाराणी पुतळाबाई शिवाजीराजे भोसले यांचा परिचय. अधिकार काळ 1674 ते 1680. राजधानी रायगड. पूर्ण नाव पुतळाबाई शिवाजीराजे भोसले. पदव्या महाराणी. मृत्यू 27 जून 1680, रायगड किल्ला, महाराष्ट्र. पूर्वाधिकारी महाराणी सोयराबाई. उत्तराधिकारी महाराणी येसुबाई. पती छत्रपती शिवाजी महाराज. राजघराणे भोसले. चलन होन.
महाराणी पुतळाबाई शिवाजीराजे भोसले. पुतळाबाई भोसले या शिवाजी महाराज यांच्या तिसऱ्या पत्नी व लाडक्या होत्या. त्यांचा विवाह शिवाजी महाराज यांच्याशी 15 एप्रिल 1653मध्ये झाला. त्यांचे पूर्ण नाव पुतळाबाई शिवाजीराजे भोसले असे होते. त्यांचं लग्न म्हणजेच विवाह पुणे येथे झाला. घराणे पालकर. लग्नावेळी महाराजांचे वय 20 वर्ष होते, तर लग्नावेळी पुतळाबाई यांचे वय 16 वर्ष असे होते. आणि महाराजांच्या मृत्यूनंतर महाराजांच्या इच्छेप्रमाणे त्यांनी शंभूराजे यांच्याकडे स्वराज्याचा कारभार दिला. पुतळाबाई या पालकर घराण्याच्या नेत्या होत्या. नेताजी पालकर हे त्यांचे चुलते होते. पुतळाबाई यांचा स्वराज्य स्थापनामध्ये खूप मोठा हातभार होता आणि त्यांच्या मृत्यू स्वराज्याची राजधानी रायगड येथे झाला आणि त्यांची समाधीसुद्धा रायगड येथेच आहे. पुतळाबाई भोसले ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. पुतळाबाईंचा 15 एप्रिल 1653 रोजी शिवाजी राजांशी विवाह झाला. पुतळाबाई पालकर घराण्यातील होत्या. नेताजी पालकर हे पुतळाबाईचे भाऊ होते. त्यांना मूलबाळ नव्हते. महाराणी पुतळाबाई या एक निष्ठावंत राणीसाहेब होत्या. महाराजांच्या नंतर स्वराज्याच्या जडणघडणीत त्यांनी मोठे योगदान दिले. महाराजांच्या इच्छेप्रमाणे संभाजी राजाकडे त्यांनी स्वराज्याचा कारभार सुखरूप सोपवला. त्यांचा मृत्यू रायगडावर झाला. पुतळा राणी सरकार या एकमेव राणी आहेत ज्या शिवरायांच्या मृत्यूनंतर सती गेल्या. महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्यावर कुऱ्हाड कोसळली असताना शंभूराजे गडावर येईपर्यंत पुतळाबाईंनी कड काढली व जसे शंभूराजे गडावर आले त्यांनी त्यांच्या संमतीने सती जाण्याचा निर्णय घेतला व शिवरायांच्या पादुका घेऊन त्या सती गेल्या. शंभूराजेंनी त्यांचे वृंदावन शिवरायांच्या समाधीमागे बांधून घेतले. महाराजांच्या महानिर्वाणानंतर 85 दिवसानंतर आषाढी एकादशी दिवशी हे समाधी छत्रपती शंभूराजे यांनी बांधली.
27 जून 1680 शिवराज्ञी श्रीमंत महाराणी पुतळाबाईसाहेब सती गेल्या. महाराजांचे मन जाणणाऱ्या दुसऱ्या शिवराज्ञी म्हणजेच महाराणी साहेब पुतळाबाई साहेब जन्मभर पुरेल अशा महाराजांच्या जोड्याची साथ घेऊन सकल सौभाग्यसंपन्न श्रीमंत पुतळाबाई साहेब महाराजांचे जोडे उराशी कवटाळून शांतपणे संभाजी महाराज व राजाराम महाराज यांच्या उपस्थितीत धीरोदात्तपणे सती गेल्या. आजही ज्या शिळेवर पाय ठेवून पुतळाबाईसाहेब सती गेल्या ती सतीशिळा किल्ले रायगडावर पाहावयास मिळते. श्रीमंत सकल सौभाग्यवंत संपन्न पुतळाबाई राणीसाहेब यांना पुण्यदिनी निमित्त त्रिवार वंदन. माझ्या या व्हिडिओला सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.